तर इथं पण हो का आता बघा मी इकडं धुतले ती कपडे, तरी निम्मीच धुतले ती, निम्मी हाय ते अजून खाली. तर एवढे धुतले ती कपडे इकडं टाकले ती थोडी वाळायला. इकडं एवढं परिसर भरलंय, घराच्या कडनं टाकले ती. म्हणलं पाऊस पाणी आला तर पटकीन काढायला होतं आहे की नाही. तिकडं टाकले ती बप्पाचे आणि ह्यांचे कपडे. आणि मध्येच फोन आला मग नवरदेवचा मालक, बप्पाला डबा घेऊन जायचं. मग म्हणलं चला बप्पाला डबा घेऊन जावं. तर आता इथं ठेवलाय बप्पाला डबा, डिकीत ठेवलाय. आता जाऊन येते परत, अजून घरातला राडा आहे मरणाचा का काढायचा. तर अजून मरणाचा राडा आहे काढायचा घरात. पण बप्पा पण बप्पाला पण भूक लागली असन, सकाळी चहा पिऊन गेलाय. सकाळी जेवण करून जा म्हणलं तर म्हणतोय नको मला, सकाळ सकाळ खाऊ वाटत नाही. मग म्हणलं चला डबा घेऊन जावं त्याला. ट्रॅक्टरचं पण झालं काम पेरून बिरून, अजून हातराय पांघरायचं राहिलं. आता ते म्हणलं उद्या धुवावं. हे बारक्यांचं चाललंय पाण्यात खेळायचं तिकडं काम. आता पाणी आहे घरचं म्हणल्यावर आहे ना. आता चला मी जाते बप्पाला डबा घेऊन आणि परत माघारी बी यायचंय. ऊन बी कधी पाऊस कधी नाही, भरोसा नाही. ए आई कुठे गेली बाळा? आई तिकडे गेली का? आत्या तो आईला आवाज द्या बाळा इथनं जाताना. तर चला जाते मी बप्पाला डबा घेऊन निघाले. गाडीवर चालले आता, पहिली बार चालले तळ्यावर ना. आता बघू माझं पोचते का नाही ती. चला निघते मी आता. तर आले बघा डब बप्पाला डब बप्पाला डबा घेऊन आता कसं बस. ही पण चितार होतं की आपलं हिथंच. चित्रा भूक लागली का? मग मग तुला कोण थांबाय सांगतं इथं वय ना? हा माकड्या हाय तर बघा तिकडं, तिकडं हाय तो का दिसलं का? कुठं गेलं? हां तिथं बसले तर त्यांनीच फोन केलता मला की डबा घेऊन या बाप्पाला, पण आलं नाही तर इतकं जीव खाते ती माणसं. ओ my God. तर बाप्पाचा डबा घेऊन आले आता. आणखी घरचं काम आपलं शिल्लक राहिलेलं आहे भरपूर. दिदीला ठेवून आले, दिदीनं आत्या दोघं सगळं.
काय केलंय? दसरा काढलाय.
दसरा काढला की बाबा नेहमी धुतले की कपडे. तुझी वाट उद्या
उद्या मला तर सुट्टीच नाही इकडे.
क्यों?
चालूच थांबायला लागलं तुम्ही. तिथं कपडे धुत बसून इकडं चार पाचशे घालू का?
आणि मी तर तुमची वाट बघत बघत ठेवल्यात मोठे कपडे. हम्म
काय होतं बाया.
इथं गाडी येते का?
मग बघा, मी म्हणलेलं की बप्पान ह्यांनी घरी असलं म्हणजे अं,
ए, जेवणार आहे का जाणार आहे घरी जेवायला?
कपडे धुवायला होईल. तर बप्पाचं पण आता चाललंय काहीतरी
नाही राहणार.
जा घरी जेवायला.
कार्यक्रम, टाइमपास करतोय काहीतरी.
घरचं नाव जाऊ.
दादू चल की घर नाही काय.
ए, आम्हाला गाडी लागत, कुठं चाललात तुम्ही?
आणि फिर अ, हम कैसे जाएंगे घर को?
रुको जरा.
आलात ना, आलात ना आमच्या गाडीत, आलात ना आमच्या गाडीत, आता
सब्र करो.
नाही मामा.
जावा तुमच्या गाडीत.
मामा.
त्या का तिथं उभं राहिले, त्या का तुमची गाडी.
चार चाकीवर चार चाकी.
नाही, रुको जरा, सबर करो.
रुको जरा, सब्र करो.
हा, जरा सबर करो.
बघ आता भुक्याजले. आता मी तर जेवण सुद्धा केलं नाही, सकाळ धरणं काम करते. आणि ह्यांचं बाप्पाला डब्बा घेऊन आले. बाप्पा सकाळ सकाळ जेवण करत नाही, काय नाही. आमदार बसले तिथं. मला म्हणत होतं नको मला व्हिडिओ मध्ये घेऊ, पण चोरी चोरी लिया है आता उनको उनको अभी चोरी चोरी लिया है. घर जाके दोन तीन अं, बोलणं खाएंगे फिर, खाएंगे ना. हो का, आपल्यात आहे बरं का आता. अं, अजून काय काय आणलं नवीन नवीन मटेरियल, तर कुणाला पाहिजे असेल तर भेटन बरं का इथं. आता ते जातात ना ज्योत वगैरे आणायला, आणि त्याच्यामुळं पाण्याच्या बाटल्या लय आणल्यात ना भावा,
जायचंय अजून.
आणायच्यात अजून. बघा पहिलं दोन आणले, दोन तीन बॉक्स आणलेलं संपल्यात, म्हणजे जास्तीत जास्त पाण्यात फायदा झालाय म्हणायचं आपल्याला, आहे की नाही? आहे ना? तू का बघायला लागलाय उंदरासारखं? तर चला आता मला पण भूक लागली. आता ह्यांचं नियोजन काय आहे काय बघते. बाप्पाचं जेवण होऊस तर थांबते, डबा पण घेऊन जाते.
काय सगळे लफडेच आहेत तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं. मला सगळं गाडी लागते, सामान आणाय. आता नवऱ्याला डबा नाही आणला, आता नवरा तुम्हाला घेऊन जाईल. मग तिथं नवरा जेवणार चार वाजता, नवरा माघारी येईल. मग बसतो चार वाजता इथं माशा मला. तू जेवली नाही, हे जेवलं नाही, ते बी जेवलं नाही.
सगळा घोटाळाचा.
सकाळी पाणी आणायचं होतं तर नवरा म्हणला आम्ही साबण देऊन आलो, गेले की ते आपलं देऊन आलो. आत्ता पाणी, आत्ता पाणी घेतलं आम्ही.
हा मला म्हणलं मला म्हणलं बाप्पाला डबा देऊन ये लवकर,
तेव्हा दाजी बरोबर द्यायचं होतं ना.
पण त्यांनी मला काय माहिती इकडनं जाते म्हणून. पण ह्या पोराला कोण आहे म्हणतंय इकडं,
हा?
त्यांना मजा वाटते ते.
पोराला इकडं
घरीच करू.
भाकरी होय, भाकरी जर अजून नाही तेव्हा नाही जसं काय आम्ही बाहेर गडी चार चार भाकरी खाऊ.
करमत नाही. इतके दिवस कसं करमत होतं? खा र खा, तू सकाळी जेवण केलं नाही म्हणून आणलंय.
आणि त्यांनी पाच दिलं का रे? कुठे दुसरं त्यांनी सोडलं नाही का?
ते गेलं.
पैसे घेत जावा नीट हिशोबाने. सगळ्यांना पाच पाच जरी सूट दिली तरी किती होतंय. चला की साहेब, जेवण नाही का करायचं? जेवण आ बाप्पाला जेवण करू द्या आधी. तर बाप्पाचं जेवण होऊस तर मी बसले बघा टपरीत. मला म्हणला बसतं वर आल्यावर कोण द्यायचं. आज सवय लावून घेते, कितीला काय कितीला काय.
दहा दिवस शिकला पाया
पुन्हा
ग बागा.
सकाळपासून तेच आहे.
तुला एक लेमन गोळी एक रुपयाला दोन म्हणते म्हणल्यावर कसं ग?
रुपयाला कसं ग?
आधी मला माहित होतं का रे बाळा? हम्म
आम्हाला जायचं की लेमन गोळ्यावालीचा नाव काढूस तर हजर राहील.
म्हणून जरा पाच मिनिटं बसते ना, पाच मिनिटं बसते आणि मग परत जाते. वडापावचं इथंच टाकू आपण.
अरे उद्या करायचं पण काय आता सगळं सत्यानाश करणार.
जाऊ दे, होऊ दे, हळूहळू होत असतं, नको काळजी करू. मी आहे की.
आहे की पप्पा येताना घेऊन ये पाच
काय पाच सहा?
वडापाव.
हा वडापाव. हां हां तस.
दुसरं काय
हम्म. नाही मीच करायला म्हणल्यावर नाही, आपलं आपलं असल्यावर खाऊ वाटत नाही र, आहे की नाही?
करायला दाजी म्हणतात नको सोने इकडं, तिला कुठं जमणार आहे तर हेंद्रीला म्हणलं जनावर ऐका तर मी ऐक
असं म्हणलं का? हो हो दादा,
म्हणलंय.
पप्पाला म्हणलं काय ती, सॉरी मामाला.
मी काय म्हणलं बनवून देईन म्हणलं वडापाव तुम्हाला.
हम्म.
तिला कुठं जमणार आहे दाजी हेंद्रीला,
ती काय नवीनच इंद्री.
काय नवीन शिकला असतो
नाही नाही जमतंय आणि जमवूनच दाखवणार मी, कारण प्रत्येक गोष्ट पहिल्यांदा अवघडच वाटते, नंतर सोपी होत जाते. म्हणून जे आपण हाती काम घेतलं आणि ते पूर्णच करायचं.
आता काय मला जमत होतं का असं?
हा जमत नव्हतं का नाही तरी पण केलं, पहिल्यांदाच टाकलं तरी पण, आणि तरी पण मी प्रयत्न करन आणि सक्सेस होतच असतं. आपण परीक्षा दिल्याशिवाय आपण पास का झालो का नापास झालो हे कळतं का नाही. जर झालं तर बरंच आहे, नाही झालं तर म्हणायचं आपण परीक्षा दिली आहे ना.
होय रे.